आई काय करतीये?
तूप काढती ग. लय दिवस झाले.
एवढी मलाई?
लय दिवस झाले मलाई साचली होती. 20 एक दिवस झाले.
किती दिवसाची मलाई आहे?
20 दिवस झाले.
बापरे, किती तूप निघाल्याच?
निघाल 2-1 लिटर.
हा, बरं आहे.
दिवाळीचं फराळाचं होईल ना, लाडू बिडू, करंज्या बिरंज्या, अनारसे, म्हणून घेतलं तूप काढायला.
आता याला काय करते?
आता याला घुटून घेते आणि मशीन मारते. आला का? अशा पद्धतीने तूप काढता बघा. आता मी सगळं मोकळं करून घेतलं. आता याच्यावरती मशीन फिरवते आणि तुम्हाला दाखवते तूप काढल्याच्या नंतर किती तूप निघतं ते. बनवताना दाखवते.
ही मशीन मारशील.
मशीन दाखवते मी तुम्हाला लावताना.
घरातलं तूप छान राहतं ना?
घरातलं तूप एकच नंबर राहतं. हे बाहेरचं
कोणाला पाहिजे असेल तर विकत देशील का?
विकत आहे, घरातच कमी पडतं आम्हाला. बघा, आता पाणी टाकते मी थोडं, म्हणजे थोडं फिरल्या जाईल ते. लय जोर लावावं लागतं बाई मशीन असून पण.
याच्यात तू नागलीचं पान पण टाकते का? नागलीचं पान.
टाकता, नागलीचं पान टाकता, वेलदुडे टाकता. तूप होत आलं का वेलची टाकायची, वेलदुडे, आणि झाल्याच्या नंतर नागलीचं पान टाकायचं.
नागलीच्या पानाने काय होतं, तूप खराब?
चव येते चांगली.
करू स्टॉप.
एवढी फेटावं लागते?
लय फेटावं लागते तिला. चांगलं फेटली तर चांगलं तूप निघतं ते मस्त रवेदार.
हात दुखायला लागून गेला असल.
हात दुखतोय ना.
लोणीचा गोळा करावा लागेल.
झाला गोळा तयार, आता काढून घेते. योगा स्वच्छ धुवून घेतलं मी पाणी टाकून. आता आता गॅसवर ठेवते. तूप झालं का मग दाखवते. आवाज आला का माझा?
हे पाणी काढून घ्यायचं.
हे पाणी काढून घ्यायचं. चांगलं धुवून घेतलं मी 5-6 पाण्याने. परत एकदा कर, आवाज नसेल आला. आता मी स्वच्छ तूप धुवून घेतलं, चांगलं काढून घेतलं आणि आता धुवून घेतलं चांगलं. आता याला मी गॅसवर ठेवते तूप काढायला. पाणी काढून घेते.
किती पाण्याने धुतलंय?
हे 5-6 पाण्याने धुतलं चांगलं, वास नाही यावा म्हणून. मग चांगलं रवेदार होतं. हे बाय, पाण्यात टाकून धुतलं मी चांगलं. हे बाय, किती मस्त लोणी झालं. हे बाय, हे बाय,
असं वाटतं आईस्क्रीमच.
हा, <laughs> केवढा गोळा निघाला. हे पाणी काढून घेते सगळं. गॅस.
पाणी काढून घेतलं. बघा हा गोळा मस्त तुपाचा चिकना चिकना
चिकना चिकना
चिकना चिकना गोळा झाला मस्त. कसा आहे उचला आणि कसा फेका पाय.
कुठं फेकायचा?
किती भारी झाला.
गॅसवरती.
गॅसवरती फेकायचा आता. मस्त तूप काढायचं, पिवळं पिवळं ढम्मक रवेदार. बघा हात एकदम स्वच्छ, हात लावायची गरज नाही.
आता याला गॅसवर ठेवणार.
हा, याला आता गॅसवर ठेवायचंय. तूप झालं का दाखवते. हे आता बघ, हे बघा तूप काढून झालंय आता कढईमध्ये. आता मी डब्यात काढून घेते आणि परत एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा आता तूप काढते मी, सगळं काढून घेते डब्यामध्ये. बघा आता तुम्ही तूप झाल्यावर पण दाखवते मी डब्यामधलं. हे बघा अशा पद्धतीने आपलं तूप तयार झालंय, मस्तपैकी छान तूप झालंय.